राजर्षि छत्रपती शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्ण जयंतीनिमित्त राजर्षी शाहू सलोखा मंचच्या वतीनं 22 ते 25 जून या कालावधीत विविध कार्यक्रम होणार आहेत. त्याबद्दलची माहिती निमंत्रक वसंतराव मुळीक यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची 150वी जयंती 26 जून रोजी साजरी होणार आहे. त्यासाठी आत्तापासूनच करवीर नगरीत विविध कार्यक्रमांची तयारी सुरू झाली आहे. राजर्षी शाहू सलोखा मंचच्या वतीनं 22 ते 25 जून या कालावधीत विविध कार्यक्रम होणार आहेत. 22 ते 24 जून या कालावधीत शाहू स्मारक भवनमध्ये शाहू चित्र प्रदर्शन, 23 जून रोजी सकाळी 11 वाजता शिवशाहीर दिलीप सावंत यांचा शाहिरी पोवाड्यांचा कार्यक्रम होईल. 24 जून रोजी देशव्यापी शाहू विचार परिषद होणार आहे. 25 जून रोजी शाहूंच्या जीवनावर आधारित आभाळा एवढा राजा या नाटकाचं सादरीकरण केशवराव भोसले नाट्यगृहात होणार आहे. त्यानंतर 26 जून रोजी सकाळी 9 वाजता दसरा चौकातील शाहू महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन केलं जाईल, असं वसंतराव मुळीक यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला अवधूत पाटील, DG Bhaskar, Balasaheb Bhosale, Somnath Ghoderao, Dilip Sawant, Baburao Bodke, Mohan Dawari उपस्थित होते.